नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ राजरंग न्यूज.
सारंगपुरी तलावालगत अवैधरित्या गौण खनिजाच्या टेकड्या जमीनदोस्त करणे सुरूच. आर्वी शहरालगत सारंगपुरी तलावाजवळ अवैधरित्या मुरुम गौण खनिजाचे उत्खनन सुरूच आहे. महसूल विभागाच्या नाकावर टिचून हा कार्यक्रम सुरू आहे. सारंगपुरी तलावाजवळ शेख फरीद यांचे टेकड्यावर शेत होते. आता त्यांच्या परिवारातील कुणीच नाही, त्यामुळे या टेकडीचा लाभ गौण खनिज चोरणारे घेत आहे. नगरपालिका अंतर्गत कंपोस्ट डेपोच्या चोरट्या मार्गाने अवैधरित्या मुरमाची तस्करी बिनधास्तपणे सुरू आहे. आर्वीचा महसूल विभाग मात्र लक्ष्मीदर्शन घेऊन गप्प बसलेला आहे. त्यामुळे आमचे कुणीच काही बिघडू शकत नाही अशा तोऱ्यात ते दोघे मुरुम चोरटे वागत आहेत. पर्यावरणाचा हा एक प्रकारे खूनच आहे असे पर्यावरणप्रेमी बोलू लागले आहेत. त्यामुळे विना रॉयल्टी व विना परवानगी गौण खनिजाची अवैध वाहतूक हे महसूल विभागासमोर एक मोठे आव्हान आहे. जितू गोरडे, विदर्भ राजरंग न्यूज, वर्धा.